केली एखादी आणि कापसाला पाण्याचा ताण पडलेला असेल तर आपला कापूस जर लाल पिवळा झालेला असेल तर आपल्याला यामध्ये कोणती फवारणी नियोजन करायचं जेणेकरून आपला कापूस जो आहे तो पूर्ववत हिरवागार आपल्याला होईल आणि जास्तीत जास्त पाती निघतील. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एकतर जास्त पाऊस यावर्षी आहे, तर जास्त पाऊस जर झाला तरी देखील जास्त पाणी साचल्यामुळे वापसा कंडिशन नसल्यामुळे देखील आपला कापूस लाल होऊ शकतो किंवा एकतर फवारणीनंतर काही चुकीचं औषध फवारणीत आलं किंवा पाण्याचा ताण देखील ज्या कापसाला पडलेला आहे त्या कापसावर जर फवारणी केली तरी देखील कापसामध्ये लाल पिवळेपणा येऊ शकतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपण जे फवारणीमध्ये नियोजन केलं पाहिजे तेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एकतर आपल्याला हिरवेगारपणा आपल्या कापसामध्ये आणायचा म्हटल्यावर आपल्याला magnesium या EDTA magnesium या सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करणं गरजेचे आहे, ज्यामध्ये तुम्ही 15 ते 20 ग्रॅम EDTA magnesium या सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणीमध्ये वापर करू शकता. त्यासोबतच आपल्याला EDTA zinc याचा वापर देखील 15 ते 20 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला या फवारणीमध्ये magnesium सोबत घ्यायचे आहे व त्यासोबतच 19 19 खत आहे याचा वापर 13 या विद्राव्य खताचा वापर यामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस जर लाल झाला असेल, पिवळा झाला असेल, सगळ्यात महत्त्वाचं EDTA zinc व EDTA magnesium याचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये हे दोन घटक सूक्ष्म अन्नद्रव्याचे आपल्याला नक्कीच वापरायचे आहे. आपला कापूस पूर्ववत एकदम हिरवागार होऊन आपल्या कापसाचा लालपणा पिवळापणा पूर्णपणे याने जाणार आहे. आपण झिंक EDTA 2 gram प्रतिपंप किंवा 1.5 ग्रॅम प्रतिपंप प्रति लिटर म्हणजे 15 ते 20 ग्रॅम प्रतिपंप आणि magnesium EDTA magnesium 15 ते 20 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला वापरायचे आहे. त्यासोबतच 19 19 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रतिपंप किंवा 13 40 13 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल हे विद्राव्य खत मिळालं तर तुम्ही त्याचा वापर देखील 100 ग्रॅम प्रतिपंप करू शकता. नक्कीच तुम्हाला हिरवागार कापूस झालेला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये जास्त पाणी साचू देऊ नका. वापसा कंडिशन थोडी जरी आली तरी त्यामध्ये आपल्याला पाण्याचा निचरा करणं गरजेचे आहे, तेव्हा थोडीफार वापसा लवकरात लवकर येणार आहे. शेतकरी मित्रांनो, परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.